हॅलो, नमस्कार. सो आज आपण आलेलो आहोत वर्सोवा गावातील एका हिडन प्लेसला एक्सप्लोअर करायला. तर मी तुम्हाला सांगते इथे कसं यायचं आणि काय. जर तुम्ही फिश लवर असाल, तुम्हाला फिशमध्ये कुठल्याही व्हरायटी टाईपच्या फिश खायच्या असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. हे फारच रिझनेबल आहे आणि हे लोकेटेड आहे वर्सोवा गावामध्ये. तुम्ही वर्सोवा जेटी जिथे असते, वर्सोवा स्टेशनपर्यंत येऊन मग तिथून ऑटोज अवेलेबल आहेत, तुम्ही तिथून येऊ शकता आणि नंतर वर्सोवा जेटी म्हणून इथे येऊ शकता. हे आहे इथे स्टॉल, तर आपण तुम्हाला दाखवूया या. तर तुम्ही बघू शकता इथे तंदुरी वगैरे पण मिळेल. जर तुम्ही नॉनव्हेज खायला आलात इथे तर तुम्ही हे ट्राय नक्की करा. आणि इथे तुम्हाला घरगुती स्टाईलचं सगळं मिळणार आहे. तर या आहेत मावशी, तुम्ही मावशींकडे येऊन नक्की ट्राय करा. मावशी बोंबीलची ग्रेव्ही बनवत आहेत.
खोबऱ्याची.
आणि आम्ही ऑलरेडी तिला क्रॅब्सची ऑर्डर दिलेली आहे. क्रॅब्स, बोंबील.
10 रोटी बाद में लो, अभी 25 ही बनाई थी, मैं खड़ा नहीं रहूँ.
आणि मावशी, काय सांगशील? सांग, तू हे कशी बनवतेस?
खोबऱ्यात बनवते.
आणि
मिरची, कोकम समजा टाकून ते बनवते मी. जास्त गरम मसाला बिसाला नाही टाकत.
मावशीकडे फ्रेश फ्रेश असतात सगळं. मावशीकडे इकडे फ्रीज ठेवलेलं आहे.
फ्रेश स्टॉक असतो मावशीकडे सगळा.
मिक्स कर दिए थे ना ये? हल्का ही मारा, नहीं मारा.
गरम गरम भाकऱ्या मागवल्या आहेत.
बघा, नक्कीच मस्त गरम गरम भाकऱ्या आहेत.
ग्रेव्ही आहे क्रॅबची बनवते.
ओ विचारा की मावशी काय काय बनवते या.
आता मी प्रॉन चिली बनवते, सुरमई बनवते, तंदूरमध्ये पण भेटते, पापलेट पण भेटते, क्रॅब बी भेटते, माकली पण भेटते, समजा भेटते. तुम्ही जे मागणार ते देणार, पण ताबडतोब बनवून देणार.
फ्रेश, एकदम फ्रेश देते मावशी.
एकदम फ्रेश देणार, तुमच्या सामनेच बनवणार.
त्या तुमच्या समोरच बनवून देतात तुम्हाला आणि एकदम फ्रेश असतं त्यांच्याकडे. ताबडतोब इथून बनवणार आणि तुम्हाला प्लेटमध्ये आणून देणार. तर तुम्हाला कधीही यायचं असेल आणि एकदम रिझनेबल रेट्समध्ये हे असणार आहे आणि घरगुती स्टाईलचं मस्त, तुम्ही कधीही ट्राय करू शकता.
हे मावशीने आमची आज क्रॅबची ऑर्डर बनवलेली आहे.
यम्मी.
हे बघा, साईज तुम्ही बघू शकता.
वाव, सुंदर.
आहे तंदुरीचं मॅरिनेशन.
मस्त बसायची जागा बघूया या.
बसायची का?
जेवायला बसायची जागा बघूया.
हे बघा, इथे बोट लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. इतकं सुंदर मस्त व्ह्यू आहे, इथे तुम्ही बसू शकता. तंदुरी आहे.
हे बघा, आम्ही तंदुरी ऑलरेडी ऑर्डर केलेली आहे.
सो तुम्हाला कधीही यायचं असेल तर मी ॲड्रेस खालती मेन्शन करते आणि नक्की व्हिजिट करा. खूप छान फूड असतं इथे.